नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण साबुदाणा बटाटा पापड तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथं गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता पॅनमध्ये मी 2 वाटी साबुदाणा टाकून घेतलेला आहे. साबुदाण्याचा कलर न बदलता आपण एक 5 ते 7 मिनटं हा साबुदाणा भाजून घेणार आहोत. आपला साबुदाणा भाजून झाला की आपण तो थंड करायला ठेवूया आणि एक 15 मिनिटांनी आपण मिक्सरला हा साबुदाणा दळून घेणार आहोत. 15 मिनटं झाल्यानंतर मी मिक्सरचं भांडं घेऊन हा साबुदाणा मी 2 ते 2 बॅचमध्ये वाटून घेणार आहे. साबुदाणा आपला मिक्सरला फिरवून झाला की आपण एक चाळण घेऊया आणि ते एका भांड्यावर ठेवून आपण हे साबुदाणा चाळून घेणार आहोत. आपल्याला साबुदाण्याचं रवाळ असं पीठ पाहिजे, जास्त बारीकही पीठ करायचं नाही. तुम्ही बघू शकता काही साबुदाण्याचे दाणे तसे शिल्लक राहिलेले आहेत. आता ते पुन्हा मी मिक्सरच्या भांड्यात टाकून आणि राहिलेले साबुदाणे टाकून हे मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व साबुदाण्याचं पीठ तयार करून घेऊया. माझं 2 वाटी साबुदाण्याचं पीठ तयार झालेलं आहे. आता 1 किलो मी बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि त्याचे साल काढून घेतलेले आहे. बटाटे कधी कधी आतून खराब असतात, त्यासाठी मी सुरीने बटाटे कट करून घेणार आहे आणि त्यानंतर मी मॅशरने हे बटाटे मॅश करून घेणार आहे. आपले सर्व बटाटे मॅश करून झाले की आपण त्याच्यामध्ये 2 चमचे काश्मीरी लाल तिखट टाकलेले आहे. हे तिखट नसतं, मी फक्त कलरचा मसाला आहे. आणि चवीनुसार मीठ टाकून आपण जे पीठ साबुदाण्याचं तयार केलेलं आहे ते आता मी सगळं टाकणार नाही आहे, लागेल तसे थोडे थोडे टाकून हे पीठ मळून घेणार आहे. मी सुरुवातीला एक छोटीशी पळी घेतली होती आणि त्या पळीने मी 4 पळी हे पीठ टाकून घेतलेलं आहे आणि हे आपण मळून घेऊया. मळत असताना मला थोडं पीठ कमी वाटलं, त्यासाठी मी पुन्हा 2 पळी पीठ टाकून घेतलेलं आहे आणि आपण हे पापडाचं पीठ मळून तयार केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या भांड्याला बिलकुल पीठ आणि बटाटा चिकटलेला नाही आहे. 2 वाटी साबुदाण्यामध्ये 3/4 कप म्हणजे वाटी आपलं पीठ शिल्लक राहिलेलं आहे. आता आपण या पिठाच्या लगेचच गोळे तयार करायला घेणार आहोत. त्यासाठी मी पोह्याचा चमचा घेऊन छोटे छोटे असे लिंबासारखे गोळे तयार करून घेणार आहे. मी सर्व पिठाचे गोळे तयार करून घेणार आहे. ही आपण आधीच तयारी करून घ्यायची.
सर्व गोळे तयार झाले की आता मी गॅलरीमध्ये ऊन आले असेल तर त्या उन्हामध्ये मी एक बेडशीट हातरून त्याच्यावर एक प्लास्टिक हातरलेलं आहे. त्याच्यावर एक गोळा ठेवून मी आता त्याच्यावर आपल्या किराणा मालाची पिशवी येते सामानाची, त्यातलीच एक पॉलिथिन घेतलेली आहे आणि ती कट करून घेतलेली आहे. जाड बुडाचं भांडं घ्यायचं किंवा जाड ह्याचं तळ घ्यायचा आणि त्याच्यानी हे छान असं आपण तयार केलेली गोळी फिरवायचं, म्हणजे थोडं प्रेस करायचं, छान असा आपला पापड तयार होतो. मी तुम्हाला अजून एक दाखवते. एक गोळी ठेवलेली आहे, त्याच्यावर पॉलिथिन ठेवायचं आणि त्याच्यावर ही डिश मी थोडी गोल अशी प्रेस केलेली आहे. आपला पापड तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने मी सर्व पापड तयार करून घेणार आहे. आपले सर्व पापड तयार झालेले आहेत. आता मी हे उन्हामध्ये सुकवून घेणार आहे. एक 2 ते 3 तासानंतर तुम्ही बघू शकता आपले पापड छान असे सुकलेले आहेत. आता मी हे पलटी मारून घेते. सर्व पापड पलटी मारून मी हे 2 दिवस सुकवून घेणार आहे आणि 2 दिवसानंतर तुम्हाला मी हे पापड दाखवते. 2 दिवसांनी तुम्ही पाहू शकता छान असे आपले पापड सुकलेले आहेत, त्याला कलरसुद्धा छान आलेला आहे. आता हे पापड मी तुम्हाला तळून दाखवते. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेल गरम झाले की आपण हे पापड टाकून तुम्ही बघू शकता तिप्पट असे आपले पापड फुललेले आहेत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने आपले साबुदाणा बटाटा पापड तयार झाले आहेत. तुम्हाला मी दाखवते आपला वाळलेला पापड आणि तळलेला पापड ह्याच्यामध्ये किती फरक आहे बघा. तिप्पट आपला पापड फुललेला आहे.